मग दाढी बाकी जोरात दिसते आपल्या. एक लाईक, एक लाईक पडली आपल्याला. मम्मी इथं बसल्या, इथं बसून निवांत मस्त ही. लय उघडाले बाई. जीना इसी का नाम है. You to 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 to. एक मिनिट झाला, तिघ जण आलेले आहेत लाईव्हला. स्वरगंगेच्या तीरावरती. आय ग. हात दुखा लागला माझा मम्मी. मंडळी नमस्ते, काय म्हणताय? 7 वाजले असतील काय का? नाही. नमस्कार भावानो आणि माझ्या लाडक्या बहिणीनो, तर काय म्हणताय विशेष शेष? आई साहेबांची हेअरस्टाईल बघा कशी दिसते आमच्या. यू टॉपचा विषय, हा टॉपचा विषय. कसा आहे हेअरस्टाईल? माझं नाही जोडा <laughs> असू दे. इथे कसं आहे टॉपचा बंडा आमचा. केस जरा कापाय पाहिजेत मम्मी, केस जरा कापूया बारीकमध्ये आणि सर्दी बिर्दी यायची अंघोळ घातल्या कोणी की कसं इकडं जरा, इकडं जरा असं बारीक करूया आपण. मी कापू काय घरात?
लाईव्हला 8 जण.
होय.
कुठे गेली?
कुणास ठाऊक, कमेंट कोण केलं नाही. स्वरगंगीच्या ती ही केस जरा इकडनं अशी खाली गेला पाहिजे, बाहेर दिसते. यू ढंटाडन ढंटाडन बाहेर दिसते ती. हे कमेंट लेट येतात का काय होते युट्यूबला कोणास ठाऊक, युट्यूबला काय माहीत नाही आपल्याला. नाही हो का नाही, हो का नाही? हा
बघूया काय होते.
हो बघूया ना, थांबलो ना मी बघायला. जी नानी नमो यामी. हा काय गरम आले ग. दाढी माझी चिटकुल्या कधी दिसत नाही खंड असे बघ, असं वाटतं चिटकुल्या कधी दिसत. एवढं मोठं कमेंट बंद झाल्यात का काय? काय विषय काय करणार, काय कळना रे, काय कळना भाऊ. स्वर्गंगी न्यासी.
You are live. Yes, I am live. Comment, like, comment, like, comment काय? तर बाबांनो, काय म्हणताय? जेवलीस मम्मी तू?
जेवलो.
कवा?
आता.
काय भानगड, कमेंट काय येणार? ओ हो हो. Stop streaming. Yes. Net slow आहे का आपलं? काय आहे कोणास ठाऊक नाही. ते एक बोंबाच्या बाराखड्याचं.
नीट चालू केलंस का बघ?
नेट चालूच असल्याशिवाय लाईव्ह कसं चालू होईल? असं का करतेस मम्मी? मॉम, असं का करतेस मॉम?